संभाजी महाराजांनी तसंच शिवाजी महाराजांनी जे जे युद्ध केले ते कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नसून स्वराज्य रक्षणासाठी युद्ध केले. संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते. त्यांना आपण कोणी हिंदू रक्षक म्हणतं तर कोणी अजून काय म्हणतं. संभाजी महाराज यांनी जेवढी युद्ध केली हे स्वराज्य टिकवण्यासाठी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली होती ते स्वराज्य टिकवण्यासाठी अनेकांनी आपल्या पणाची बाजी लावली आणि ते स्वराज्य फार काळ असं टिकवून ठेवलं. त्यामध्ये संभाजी महाराजांचा देखील मोठा वाटा आहे. संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षकच होते. ते धर्म किंवा हिंदू रक्षक असं जे संबोधलं जातं हे इतिहासाच्या कुठल्याही वर्णनामध्ये हिंदू रक्षक असं नाही, ते स्वराज्य रक्षक असंच आहे. इतिहासाच्या आजवरच्या जेवढ्या काही